धुळे लोकसभा मतदारसंघ निवडणूक दोन हजार चोवीस चौथ्या दिवशी सहा उमेदवारांनी दाखल केले सहा नामनिर्देशन पत्र. धुळे दिनांक दोन मे दोन हजार चोवीस धुळे लोकसभा मतदारसंघासाठी आज नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या चौथ्या दिवशी सहा उमेदवारांनी सहा नामनिर्देशन पत्र दाखल केल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल यांनी दिली आहे. शून्य दोन धुळे लोकसभा मतदारसंघ निवडणूक दोन हजार चोवीस ची अधिसूचना एप्रिल सव्वीस रोजी प्रसिद्ध झाली असून नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या आजच्या चौथ्या दिवशी भरत बाबूराव जाधव अपक्ष यांनी एक अर्ज, पाटील शिवाजी नाथू ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक पक्ष यांनी एक अर्ज, शेख मोहम्मद जईद शमी महमद वेलफेअर पार्टी ऑफ इंडिया पक्ष यांनी एक, मुकीमुद्दीन शेख भीमसेना यांनी एक अर्ज, सुरेश जगन्नाथ ब्राह्मणकर अपक्ष यांनी एक अर्ज, तसेच संजय रामेश्वर शर्मा अपक्ष यांनी एक अर्ज, असे एकूण सहा उमेदवारांनी सहा अर्ज दाखल केले आहे. तसेच आज रोजी आठ उमेदवारांनी तेरा नामनिर्देशन पत्र खरेदी केल्याचेही जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी श्री गोयल यांनी कळविले आहे.